News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
आमच्याकडे बघून का हसत आहे अशी विचारणा करून एका मजुराला हाऊस किपिंग व्यावसायिकाने आणि सिक्युरिटी गार्डने कोयत्याने सपासप वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. ही घटना रविवारी रात्री 12:15च्या सुमारास मुंबई पुणे हायवे लगत असलेल्या शिवराज हॉटेलमध्ये घडली आहे. या प्रकरणी रावेत पोलिसांनी दोघांना अटक केली. याबाबत मोहित सिंग यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून हाऊस किपिंग व्यावसायिक तुषार सोनवणे, सिक्युरिटी गार्ड वैभव शिंदे यांच्यावर IPC 307, 504, 506, 34 सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्याद मोहित सिंग हा त्यांच्या इतर दोन मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये जेवण करत होते. त्यावेळी गप्पा गोष्टी करत हसत जेवण करत होते. यावेळी आरोपी हे जवळच्या दुसऱ्या टेबलवर बसले होते. तो आमच्याकडे बघून का हसत आहेत अशी विचारणा करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांच्याजवळ असलेल्या कोयत्याने फिर्यादी मोहित याच्या डोक्यात, हातावर, गालावर आणि छातीवर सपासप वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मोहित याच्या तक्रारीवरून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पुढील तपास रावेत पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.